तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
कल्याण पूर्वेतील रुग्णालयासह रस्त्यावरील खड्डे, कचरा प्रश्नी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी पालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांची भेट घेतली आहे. यावेळी शिवसेना शहर प्रमुख गायकवाड यांनी खड्डे भरण्याची कामे निकृष्ट दर्जाची झाली असल्याचे आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिले. या खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होत आहे, तसेच खड्ड्यांमुळे अपघात होऊन नागरिकांचा जीवही जाऊ शकतो. महापालिकेने कोल्ड मिक्स आणि हॉट मिक्सचा वापर करून खड्डे तातडीने बुजवावे अशी मागणी करण्यात आली आहे. या बैठकीदरम्यान कल्याण डोंबिवली महापालिका कल्याण पूर्वेतील शक्तिधाम येथे मल्टीस्पेशालिटी रुग्णालय सुरू करणार आहे. मात्र या रुग्णालयाचा आरक्षणाबद्दलचा ठराव राज्य सरकारकडे मंजुरीसाठी प्रलंबित आहे. हा प्रस्ताव मंजूर होईपर्यंत आयुक्तांनी त्यांना प्राप्त असलेल्या अधिकारात त्या ठिकाणी प्रसूतीगृह आणि OPD सुरू करावी अशी मागणी कल्याणकर संस्थेच्या वतीने नितीन निकम यांच्यासह शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी आयुक्तांकडे केली आहे. या प्रकरणी कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी आयुक्तांना तशा सूचनाही दिल्या आहेत. आयुक्तांनी आज निवेदन स्वीकारले असून प्रत्यक्ष जागेवर पाहणी करून या संदर्भात काय करता येऊ शकते त्याप्रमाणे पुढील कारवाई केली जाईल असे आयुक्तांकडून आश्वासन दिल्याचे निकम यांनी सांगितले.
प्रमाणे हॉस्पिटल दवाखान्याच्या बाबतीत पत्रव्यवहार या ठिकाणी केलेला आहे आणि 15 ऑगस्टला त्या ठिकाणी उद्घाटन आहे. त्याचप्रमाणे या कल्याण पूर्व विभागामध्ये आज आरोग्याच्या बाबतीत गांभीर्य आयुक्तांना आम्ही सांगितलेले आहे. अनेक ठिकाणी कचऱ्याचा जो रस्त्यावरती पडीक कचरा आहे त्याच्या बाबतीत कल्पना दिली. त्याचप्रमाणे कल्याण पूर्व भागामध्ये अनेक ठिकाणी खड्डेमय रस्ते झालेले आहेत, अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. त्या काही ठिकाणी निकृष्ट दर्जाचा ठेकेदारांनी जो मटेरियल वापरला आहे त्याचंसुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्यांना मॅडमला निर्देशन आणून दिलेले.
स्थिती जैसे थेच होते.
त्याचप्रमाणे आपण गोल्ड मिक्स अशा पद्धतीचं मटेरियल वापरून त्या ठिकाणी जेणेकरून पावसामध्ये तो निघून जाणार नाही खड्डे भरलेला मटेरियल, अशा पद्धतीचं मटेरियल त्या ठिकाणी वापरायला सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी आयुक्तांना जलद गतीने ते खड्डे बुजवण्याचं काम सुरू करण्यासाठी त्यांना निवेदन दिलेले आहे. आजकाल हे सगळं आम्ही आयुक्तांना निर्देशन दिल्यानंतर आयुक्ताने तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले आणि आजच त्या ठिकाणी कामास सुरुवात होईल असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
कल्याणपूर्व गणेशवाडी येथे शक्तिधाम येथे जे सांस्कृतिक भवनाचं आरक्षण आहे तेथे आपण लवकरच एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करणार आहोत, ज्यात महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत सर्व उपचारांवर तिथे मोफत उपचार केले जाणार आहेत. परंतु तो जो आरक्षणाचा जो हस्तांतर याचं प्रक्रिया आहे बदल करण्याची, तिथे आपण हॉस्पिटल सुरू करतो आहे. तर अजूनपर्यंत नगररचना विभागाकडे ती फाईल पडली आहे, लवकरच त्याचं हॉस्पिटलमध्ये ते आरक्षण बदल आपण करून घेणार आहोत. म्हणून आम्ही आयुक्तांची भेट घेतली. तिथं आपण साधारण 15 ऑगस्ट रोजी 30 बेडचं एक प्रसूतीगृह सुरू करतो आहे. तसंच गणेशवाडी प्रभागातच जे गीता हरकिशनदास रुग्णालय जिथं OPD चालते, कोळशेवाडी नागरी सुविधा केंद्र चालतं, तर आयुक्तांकडे आम्ही आता महेश दादा आम्ही तोच प्रस्ताव दिला की जर आपण इथलं नागरी सुविधा केंद्र हे जर समजा शक्तिधाममध्ये जिथं आपल्याला जागा आहे तिथं जर हे घेतलं व गीता हरकिशनदास या हॉस्पिटलमध्ये जर आपण लहान मुलांचं एक हॉस्पिटल सुरू केलं, कारण कल्याण पूर्वेत लहान मुलांचं एकही हॉस्पिटल नाही आहे, तर त्याचा निश्चितच लोकांना लाभ होईल. या संदर्भात आयुक्तांशी आमची चर्चा झाली. खासदार साहेबांनी देखील आयुक्तांना याबाबत काही सूचना केल्या आहेत व सकारात्मक चर्चा होऊन आयुक्तांनी त्याबाबत लवकरच या संदर्भात काय करता येईल व तातडीने या संदर्भात उपाययोजना करण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. 2-4 दिवसात याबाबत अधिकारी प्रत्यक्ष जागेवर येऊन या सर्व गोष्टींची पाहणी करणार आहोत.
Bureau report, Metro News, Kalyan.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर, साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.